दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव दिनांक 28/6/2025, वार शनिवार. शेतकरी मित्रांनो, आज आपण भाजीपाला मार्केटचा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर चला बघू आता आपण सिमला मिरची भाव. बदला 90 रुपये कॅरेट, चांगला 220 रुपये ते 320 रुपयापर्यंत कॅरेट. फ्लावर बदला भाव 6 रुपये किलो, चांगला 10 रुपये किलो ते 15.50 रुपये किलो. मिरची बदला 23 रुपये किलो, चांगला 45 रुपये किलो ते 56.50 रुपये किलो. कारल्या भाव बदला 360 रुपये कॅरेट, चांगला 700 ते 795 रुपये कॅरेटपर्यंत. पेरू भाव बदला 12 रुपये किलो, चांगला 15 रुपये ते 21 रुपये किलोपर्यंत. कोबी बदला 4 रुपये किलो, चांगला 10 रुपये ते 16.5 रुपये किलोपर्यंत कोबी. भुईमुग शेंग भाव 40 रुपयापासून ते 49 रुपयापर्यंत. उन्हाळी टॅमॅटो बदला 40 रुपये कॅरेट, चांगला 180 रुपये ते 380 रुपये कॅरेट. घेवडा भाव बदला 42 रुपये किलो, चांगला 58 रुपये किलोपासून ते 66.50 रुपये किलोपर्यंत. भेंडी भाव बदला 14 रुपये किलो, चांगला 28 रुपये किलो ते 33 रुपये किलोपर्यंत चांगली भेंडी. वालभाव 40 रुपये ते 45 रुपये व चांगल्या प्रतीचे 52 रुपयापर्यंत. भोपळा बदला 50 रुपये बॅग, चांगला 120 रुपयापासून ते 175 रुपये बॅग. काकडी भाव बदला 100 रुपये बॅग, चांगला 180 रुपये ते 260 रुपये बॅग. चवळी 16.5 रुपये किलो.
वांगे 70 रुपये कॅरेट. धनभाव बदला 5 रुपये किलो, चांगला 16 रुपये किलो ते 23 रुपये किलोपर्यंत. फणस 11 रुपये किलो. दोडका 560 रुपये बॅग. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर बघू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.